श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे nagpanchami. यंदा एकोणतीस जुलैला मंगळवारी nagpanchami आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, तसेच नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू, तवा वापरणे बंद वर्ज्य आहे. यामागे काही शास्त्रीय कारण आहे का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, जसं की काही शुभ दिवशी काहीतरी मिळवण्यासाठी आपण उपवास, पूजा, व्रत, उपासना कर वगैरे करतो. तसेच त्या दिवशी जर आपल्याकडून काही वाईट परिणाम झाले, काही चुका झाल्या तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळेच नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत, आपल्याला काय करायचं नाही याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. nagpanchami हा सण आपल्या हिंदू धर्मातला एक अशेष एक विशेष असा पवित्र असा सण आहे. या दिवशी आपण नागदेवतेची पूजा केली जाते, त्यामुळे घरामध्ये सुख शांती राहते. अनेक जण या दिवशी उपवास करतात. कोणी आदल्या दिवशी करत असते उपवास, चतुर्थीचा उपवास धरून ते नागपंचमीचा पूजा करून मग उपवास सोडतात. तर नागपं पंचमीचं महत्त्व काय हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये न सांगते. या दिवशी नक्की पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची हे पण सांगणार आहेत. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष आहे त्यांनी त्या नागपंचमीच्या दिवशी न नागदेवतासोबत शंकर देवताची सुद्धा पूजा करायची आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे नागपंचमीच्या दिवशी कुठलं काम केलं पाहिजे, तर नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. असं केल्यामुळे जे सर्पदोष वगैरे आहे ते टाळले जातात. आपल्या आयुष्यातल्या ज्या अडचणी आहे, दुःख आहे ते टळतात. बरेचसे लोक चतुर्थीच्या दिवशी आदल्या दिवशी उपवास धरतात. नागपंचमीच्या आणि नागपंचमीची पूजा करून संध्याकाळी ते उपवास सोडतात. त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करतात. त्यांना दूध, मिठाई आणि फल फूल अर्पण करायचे आहे, पांढऱ्या अर्पण करायचे आहे. त्यानंतर ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू केतू हे अतिशय प्रबल आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी nagpanchami नागदेवतेची पूजा शंभर टक्के करा. त्यामुळे राहू केतूचा जो त्रास आहे तो त्यांना होणार नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे नाग नागपंचमीच्या दिवशी जेव्हा आपण पूजा करतो तर त्यावेळी जे आपण भांडे वापरतो ते शक्यतो तांब्याचे भांडे असावे. आपण पूजेमध्ये बघा नागदेवतेला दूध अर्पण करत असतो, तर आपल्याला ते तांब्याच्या भांड्या भांड्यानेच अर्पण करायचं आहे. नागपंचमीच्या दिवशी कोणते काम करू नये, कुठल्या चुका करायच्या नाहीत, कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची हे जास्त महत्त्वाचं आहे. भलेही तुम्हाला पूजा करायची नाही, पण तुम्हीच नागपंचमीच्या दिवशी ज्या चुका करायच्या आहेत त्या चुका कधीच करू नये. भलेही तुम्ही पूजा करू नका, पण चुका टाळा.
समजा तुम्ही जर का शेतकरी असाल तर शेती शेतीच्या रिलेटेड कामे, ज्या खणणे असतील किंवा शेतीचे काही नांगरणी वगैरे काही काम असेल किंवा एखाद्या झाडाच्या रिलेटेड, तर नागपंचमीच्या दिवशी जर का काही करताना एखाद्या प्राण्याला वगैरे दुखापत झाली तर त्याचे अतिशय वाईट परिणाम होतात. किंवा आपल्याकडे गॅलरीमध्ये इकडे तिकडे काही असेल तर ते टाळायचं असेल, आपल्याकडून चुकून एखाद्या वेळेस प्राण्याला दुखापत झाली तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. ज दुसरा म्हणजे या दिवशी झाडे टोळ तोडणे शुभ आहे, कारण की जर का चुकून जर का झा झाडावर पाव साप असतात पावसाळ्यात, तर चुकून त्यांना दुखापत झाली तर याचे पण वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी शेतीची कामे केली जात नाही. पंचमीच्या दिवशी सुई धागा हे वापरणं अशुभ मानलं जातं. टोकदार वस्तू वापरणं अशुभ मानलं जातं. टोकदार धारदार या दिवशी नागपंचमीच्या दिवशी मुख्यतः तवा, लोखंडी कढई यामध्ये तुम्हाला अन्न शिजवायचं नाही. असं केल्यामुळे सर्पदेवतेला त्रास होतो, नागदेवतांना त्रास होतो आणि कोणत्याही सूक्ष्म चाकू यासारख्या ज्या वस्तू आहेत, सुरी वगैरे, अतिशय तीक्ष्ण सुई अशा धारदार वस्तूंचा वापर केल्यामुळे आपल्या आयुष्यात अडचणी येतात, विघ्न येतात. यांचा वापर nagpanchami दिवशी केलेलं अशुभ असतं. बघा, आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी, शहरात तर नाही पण मग काही ठिकाणी आदल्या दिवशी उपवास करतात. नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी पूजेसाठी काही लोक साप घेऊन येतात, जे पूजेसाठी त्यांना आपण दूध वगैरे नैवेद्य म्हणून अर्पण करतो. तर आपण कधीच जिवंत सापांना दूध अर्पण करायचं नाही. त्यांना ते दूध विषा विषारी असतं, म्हणजेच विषासारखं मानलं जातं, त्यामुळे त्यांचा मृत्यू होऊ शकतो. दूध कधी पण सापांना नागांना देत नाही, त्यामुळे त्या त्यांचा एक कथा पण आहे त्यामागे. म्हणून आपल्याला जिवंत सापाला नागाला दूध द्यायचं नाही, तर त्यांच्या मूर्तीवर किंवा फोटोला आपल्याला नैवेद्य म्हणून दूध जे काही आपण नैवेद्य अर्पण करायचा आहे तो करायचा. nagpanchami ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित नियमांनी करा. काही गोष्टी ज्या आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं त्या गोष्टींची काळजी करा, जेणेकरून आपल्याकडून काही चुका घडल्या तर त्या शुभ दिवसाचं मग वाईट फ फळ आपल्याला आपल्या नशिबात यायला नको, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे तर बघा, तुमच्यापर्यंत मी पोचव पोचवली माहिती, तीची ती जरूर हे करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. या गोष्टी.